मंचर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या चावडी चौकातील अवलिया दादा दर्ग्याच्या नूतनीकरणादरम्यान अ, दर्ग्याचा काही भाग कोसळला होता आणि त्यामध्ये अ, भुयारा सदृश्य वास्तू निदर्शनास आली होती. ही जी भुयारा सदृश्य वास्तू आहे, हिची जी स्थापत्यकला आहे ही हिंदू अ, स्थापत्याशी मिळतीजुळती असल्यामुळे या ठिकाणी अ, मंदिर असल्याचा दावा हिंदू अ, संघटनांनी केला होता. तर या ठिकाणी फक्त कबर असल्याचं अ, मुस्लिम बांधवांचं म्हणणं होतं. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी व महसूल प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करत हा तणाव दूर केला होता. असं असलं तर गेली पाच दिवसांपासून मंचर शहरामध्ये तणावपूर्ण शांततेचं वातावरण होतं आणि अ, या दर्ग्याच्या खाली सापडलेल्या भुयारावरून कुठेतरी मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, यामध्ये अ, तणावाचं वातावरण होतं. मात्र पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी अ, काल अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अ, मंचरमधील हिंदू समाज असेल, अ, मुस्लिम समाज असेल, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये हे जे भुयार आहे, हा जो दर्गा आहे, यावरून जो वाद निर्माण झाला आहे, या वादावरती यशस्वी तोडगा काढण्यामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना यश आलं आहे. खरं तर अ, हिंदू समाजाची जी मागणी होती, हे जे भुयार आहे या भुयाराची पुरातत्व विभागाच्या माध्यमातून पाहणी व्हावी, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून संरक्षण व्हावं, ही मागणी अ, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मान्य केली असून या अ, भुयाराचं अ, पुरातत्व विभागाच्या माध्यमातून संरक्षण करण्याला परवानगी दिली आहे. अ, संरक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे, तर या निर्णयाला मुस्लिम समाजानेही मान्यता दिली आहे. त्याचबरोबर ही हा जो दर्गा आहे या दर्ग्याचा साचा अ, ढाचा अ, ढासळू नये यासाठी अ, दोन प्लेयर उभे करण्याचे अ, निर्णय अ, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आहे आणि या निर्णयाला हिंदुत्ववादी संघटनांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे अ, या दर्ग्याच्या वादावरून किंवा या भुयाराच्या वादावरून जो दोन्ही समाजामध्ये अ, वाद निर्माण झाला होता, या वादावरी वादावरती अ, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी समाधानकारक असं अ, तोडगा काढल्याने हा वाद आता मिटण्याचे चिन्ह निर्माण झाले असून अ, दोन्ही समाजाने मंचरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याची ग्वाही दिली आहे. त्याचबरोबर पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणामध्ये अ, जो काही अ, अहवालामध्ये जे काही समोर येईल ते मान्य करण्याची ग्वाही दोन्ही समाजाने दिली असल्यामुळे हा वाद कुठेतरी शांत होण्याच्या मार्गावरती असून मंचरमध्ये जो तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे, हा पोलीस पोलीस बंदोबस्त काढण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी अ, पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Manchar, Pune.